कशाने खेळतोय? तळ्यात माळ्यात. हं, कसं मला सांग, कसं कसं सांग बरं. हां सांग. हां असू दे, तू सांग अगोदर. हं, आणि मळ्यात कसं? होय. राजवीर तू काय करतोय? राजवीर काय झालं? हं? <laughs> तिथं लागलं वे. पळाला कशाला मग तू? हा भांडायचं नाही जोरात. मातीत खेळायचं नाही सांगितलंय बरं का. काय घेतली? थांब, माझी काठी पळी. काय झालंय? चिव घेऊ नको.
दुखतोय.
पाय दुखतोय? कशानं?
चालू.
उड्या मारून चालून बघू.
हा असे बोलून.
राजवीर ये इकडे ये. कशी कशी रे बाळा? अगं चू तिकडं जायचं आहे वे. तुला चाला येतं का बाळा? <laughs> बाऊ बाऊ अ माती नको. हम्म.
मला मला.
कशाला वडतोय एवढं? तो दोघं दुईकडनं कशी वडते ते तर बघ. हातात हातात काय घेतलं बघू? कायच ते तू खायलं. बुबू आला हाड म्हण. खेळ की आचू, अग खेळ की ग. ए भांडायचं नाही, मी दुसरं देते बर का, दुसरं देते. कशाने खेळतोय? कशानं? अजून पाहिजे वे? चल
मला
घरात. हे जर काढलं र मी.
ही तर ही दुसरं
बास की आता.
नको, ही दुसरं पाहिजे, दुसरं पाहिजे दे की
दुसलं तिसलं कशिलं दुसलं तिसलं. चल माग धल.
दुसरं.
असलं पाहिजे वे.
हा ए दिशा दीदी दिशा दिशा
रिक्षा काय आली? काय दिशा?
दिशा माझी दिशा.
रिक्षा.
माझा वर उठतो या, तुझा वर मागून नाही वाटत, माझं वर मोठा या.
अरे बास करा. काय पाहिजे?
चल हा
चाल चहा पाहिजे?
हा नाही
चहा काय
ती अजून एक दिशी.
अजून एक?
हा
कशाला?
अशा खातात.
अरे खातोय वे राजवीर. हा आगाऊपणा करतोय यान डोळा चुकी होती. कशाने खेळतोय बघू, कशानं?
कशानं?
अरे वा, मारा इथे एवढा मोठा भोपळा. हा
एवढा मोठा भोपळा गाणं म्हणून दाखव.
हा
त्यात बसली म्हातारी,
म्हातारी
गेली लेकीकडे,
आणि पुढं
लाडू तिकडं तोंड कर तिकडं.
लाडू झाले, म्हातारी झाली, भोपळा फुटला.
जॉनी जॉनी म्हणून दाखव.
म्हण कशा कशाच येते ते.
म्हण की. अगं इकडे तर चॉकी.
भांडायचं नाही हं, भांडायचं नाही. ए बाय बाय करा दोघांनी पण.
Bye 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 bye.
Rajveer तू पण बघू कसा करतोय बाय.
बाय.
बाय. अरे वा, तू कर राजवीर, तू कर. बघ, दादा कसा करतोय, तू कर.
कान कुठे आहेत? कान बाळाचं कान आहे ती वे. आणि बाळाची जीभ कुठे आहे? जीभ.
<laughs>
बाळाचं डोळं आहे ती वे. आणि डोकं कुठे आहे बाळाचं? पाय कुठे? पाय नाही तीच, नाही तीच बाळाला पाय आहे ती वे. हात आहे ती, हात आहे ती का बाळाला?